नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ज्या महिलांना आत्तापर्यंत 2 हप्ते मिळाले आहे आणि महिलांना प्रतीक्षा होती ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्यासंबंधित, तर अशा महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. येत्या 29 सप्टेंबर 2024 रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तिसऱ्या हप्त्याचे वितरण हे रायगड येथून केले जाणार अशी माहिती सध्या सूत्राकडून समोर आलेली आहे. तर ही रक्कम ज्या महिलांचे आधार KYC झालेली आहे अशा महिलांच्या DBTच्या माध्यमातून आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये रक्कम वर्ग केली जाणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत 2 हप्ते मिळाले आहे अशा महिलांना 1500 रुपये, तर ज्या महिलांना अद्याप 1 रुपया मिळाला नाही अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये 4500 रुपये जमा केले जातील अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर ह्या लाभ कोणत्या महिलांना मिळणार आहे याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर ज्या महिलांची फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे अशाच महिलांना याचा लाभ मिळणार आहे आणि ज्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला नाही त्यांना मात्र पैसे मिळणार नाही. तर तुम्ही देखील फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल तुम्हाला देखील या पैसे या ठिकाणी दिले जाणार आहे. तर ही होती महिलांसाठी एक छोटीशी अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.